तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार या संकल्पनेतून प्रभागातील 10वी आणि 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणवंत सन्मान सोहळा तसेच करिअर मार्गदर्शन शिबिर हांडोरे लॉन्स, वडनेर विहितगाव रोड, नाशिक रोड येथे उत्साहात पार पडले. शिवसेना उपजिल्हाप्रमुख, माजी नगरसेवक आणि स्थायी समिती सदस्य केशव पोरजे यांच्या वतीनं या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी थोर महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण आणि दीपप्रज्वलनानं सुरुवात झाली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून खासदार राजाभाऊ वाजे, शिवसेना उपनेते सुधाकर बडगुजर, शिवसेना सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, जिल्हा प्रमुख DG Suryavanshi, माजी नगरसेविका भारती ताजनपुरे, सुनीता कोठुळे, राजेंद्र ताजने, मसूद जिलानी, भैया मणियार, योगेश गाडेकर, योगेश भोर, जयंत गाडेकर, प्रकाश मस्के आदी मान्यवर उपस्थित होते. यंदा 10वी आणि 12वीमध्ये उत्तीर्ण होऊन चांगलं यश मिळविलेल्या विद्यार्थ्यांचा फेटा बांधून आणि सन्मान पत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर यावेळी अभिमान आणि आनंदाचं तेज झळकत होतं. आयोजक तथा मान्यवरांनी या उपक्रमाचं कौतुक केलं.
यांनी 10वी 12वीच्या मुलांचे निकाल लागले, त्यांचा गुणगौरव करावा आणि त्यांना काहीतरी करिअरबाबत मार्गदर्शन करावं म्हणून हे शिबिर इथं ठेवलं आहे. आणि त्यात खास करून इंद्रजितजी देशमुख काकाजी यांना हे मार्गदर्शनासाठी बोलवलं. एक अत्यंत देखणा कार्यक्रम, सुंदर कार्यक्रम आणि सर्वांच्या लक्षात राहील असा कार्यक्रम तात्यांनी आयोजित केला. खास करून 10वी 12वीनंतर काय करावं, कसं या जीवनाच्या संघर्षात सामोरं जावं याबाबत जे मार्गदर्शन आदरणीय काकाजींनी केलं ते अतिशय गौरवपूर्ण होतं. आणि मला वाटतं की असे कार्यक्रम तात्यांसारख्या माणसांनी करणं हे एक सर्वसामान्य लोकांसाठी एक आनंदाची आणि
केशव पोरजे यांनी या ठिकाणी 10वी आणि 12वीचे जे उत्तीर्ण विद्यार्थी झालेले आहेत त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तो सत्कार घेण्यामागचा हेतू एवढाच आहे की आदरणीय हिंदुहृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुखांनी आम्हा तमाम शिवसैनिकांना एक शिकवण दिलेली आहे की आपण राजकारण किंवा निवडणुकीपेक्षा ज्या भागात आपण जन्माला आलो, ज्या भागात आपण राहतो आहे त्या भागाचं काहीतरी देणं आपण लागतो आहे. या हेतूने सातत्यानं समाजाला उपयोगी पडेल अशा काम तुम्ही करत राहावं. आणि म्हणूनच तो धागा पकडून या ठिकाणी केशव पोरजे यांनी जे विद्यार्थी 10वी आणि 12वीला उत्तीर्ण झाले त्यांचा सत्कार ठेवला, त्यांच्यावर पाठीवर शाबासकीची थाप मारली.
आवाज इतका जोरात येतोय, मिसळ झाली का तात्या? पण तात्या, आपण कायम 22 प्रभाग 22चे नेतृत्व करत असताना विद्यार्थी असतील, मतदार असतील, माता भगिनी असतील, त्यांना जे जे अपेक्षित आहे ते ते देण्याचा प्रयत्न हा शिवसेनेच्या माध्यमातून तुम्ही करता. त्याबद्दल तुमचं खास करून अभिनंदन. टाळ्यांच्या गजरामध्ये केशव तात्यांचं स्वागत या ठिकाणी. या धकाधकीच्या जीवनामध्ये विद्यार्थ्यांची व विद्यार्थिनींची काळजी घेणं सामाजिक कार्यकर्त्यांचं हे कर्तव्य आहे. आणि शिवसेना हा असा पक्ष आहे, चळवळीतून उभा राहिलेला आहे आणि चळवळीतून उभा राहिलेला कार्यकर्ता म्हणजे केशव पोरजे आहे. अनेक संकट आम्ही अंगावर घेतले, संघटनेचे काम करत असताना, पण ज्या ज्या वेळेस केशव पोरजेंना जबाबदारी दिली, त्यांनी अत्यंत पक्षाची जबाबदारी निष्ठेने पार पाडली. म्हणून त्यांचा या ठिकाणी स्वाभिमान आहे, अभिमान आहे आणि अभिनंदन.
तूच आहे तुझ्या जीवनाचा खरा शिल्पकार या संकल्पनेतून माझ्या प्रभागातील 10वी व 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा तसेच करिअर मार्गदर्शन शिबिर इंद्रजित देशमुख काकाजी यांच्या करिअर मार्गदर्शन शिबिर आज ठेवण्यात आलं. या कार्यक्रमाला उत्कृष्ट असा प्रतिसाद प्रभागातील विद्यार्थ्यांनी दिला. सर्वप्रथम या विद्यार्थ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. या कार्यक्रमासाठी आज खास ज्यांची उपस्थिती लागली ते या जिल्ह्याचे लाडके खासदार सन्माननीय राजाभाऊ वाजे, शिवसेनेचे उपनेते सुधाकरभाऊ बडगुजर, दत्ताजी नाना गायकवाड, डी.जी. सूर्यवंशी, अनेक शिवसेनेचे पदाधिकारी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. राजकारणात काम करत असताना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन पुढं काम करत असताना 80% समाजकारण आणि 20% राजकारण या दृष्टिकोनातून मी काम करत आहे. म्हणूनच आपल्या प्रभागातील विद्यार्थ्यांचा गुणगौरव झाला पाहिजे. माझ्या प्रभागात यापुढे दरवर्षी असा कार्यक्रम होत राहील आणि एकतरी विद्यार्थी UPSC आणि MPSCची परीक्षा पास करेल असा मी आज संकल्प केला आहे. विद्यार्थ्यांसाठी जे जे करिअर मार्गदर्शन शिबिर त्यांना लागत असेल निश्चित ते मी करण्याचा प्रयत्न करेल. पुन्हा एकदा या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व नागरिक उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
विद्यार्थ्यांना योग्य दिशा मिळावी यासाठी इंद्रजित देशमुख काकाश्री यांच्या मार्गदर्शनाखाली करिअर मार्गदर्शन सत्राचं आयोजन करण्यात आलं. या सत्रात त्यांनी विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक आणि व्यावसायिक वाटचालीसाठी उपयुक्त मार्गदर्शन दिले.
या कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांसाठी खास मिसळ पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थी आणि पालकांनी एकत्र येऊन या आनंदाचे क्षण मनमुराद उपभोगले. प्रतिनिधी प्रशांत.